नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भामध्ये संपूर्ण शेतकरी वर्ग हा पीक विम्याची आतुरतेने वाट बघत आहे. आज येईन, उद्या येईन, एप्रिल महिन्याच्या शेवटच्या हप्त्यापर्यंत येईल किंवा मे महिन्याच्या शेवटच्या हप्त्यापर्यंत येईल, अशा पीक विमा अधिकारी यांच्याकडून माहिती मिळत आहे. पण वास्तवात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग केले जात नाही. यामध्ये दोष कुणाचा, सरकारचा की पीक विमा अधिकाऱ्यांचा, हा काही समजायला तयार नाही. पण यामध्ये या संपूर्ण व्यवस्थेमध्ये आपला शेतकरी वर्ग हा पूर्ण भरडला जातोय. कारण नोव्हेंबर ऑक्टोबर या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये भयंकर अतिवृष्टी पडली. त्यामध्ये सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, धान पीक असो, या संपूर्ण पिकांना मोठा फटका बसला आहे व त्यामध्ये शेतकरी हा पूर्ण हा भरडला गेला. त्यामध्ये अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यासाठीच एक रुपयामध्ये पीक विमा हा काढला होता. पण सरकारी धोरण व शेतकऱ्याचं मरण हे जे ब्रीदवाक्य आहे ते सत्यता उतरलं आहे आता. कारण आठ ते नऊ महिन्याचा कालावधी झाला आहे अतिवृष्टी व नुकसान होऊन. बहात्तर तासाच्या आत क्लेम करा म्हणते शेतकऱ्यांना आणि बहात्तर बहात्तर दिवसामध्ये तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करा, पीक विम्याचे अतोनात पैसा पीक विम्याचा मिळतो व यामध्ये पूर्ण पुढारी हे पोट फुगवून बसले आहे आणि शेतकऱ्याचं मरण हे करून ठेवलं आहे. कारण आता खरीप हंगाम तोंडावर आला आहे ना, खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांना कुठंतरी तोटकी मदत मिळाली असती तर पीक विम्याचे पैसे हे त्याच्या खात्यामध्ये मिळून रासायनिक खत, बी बियाणे हे विकत घ्यावं लागले असते नगदी स्वरूपामध्ये, त्यांना कुठंतरी तो आधार मिळाला असता. पण मे महिन्याचा अखेरीसपर्यंत पैसे मिळेल असे पीक विम्याचे अधिकारी काही जिल्ह्यामधले सांगत आहे. पण फक्त अग्रिम पंचवीस टक्के रक्कम सोयाबीन या पीक विम्याची बहुतांश शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग झालेली आहे आणि तूर पीक असो, धान पीक असो, कापूस पीक असो, या सर्व पिकांचे अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग पैसे करण्यात आलेले नाही. आता यामध्ये चूक कुणाची, आता शे सरकारी धोरण की पीक विम्याचे अधिकारी, याचा काही तालतमेला समजत नाही आहे. जोपर्यंत आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग होत नाही तोपर्यंत हे कधी टाकाल याचा काही नेम नाही. आता एका अधिकाऱ्यांना फोन केला चंद्रपूर जिल्ह्यातील, त्यांनी सांगितलं की जून महिन्याच्या पंधरवाड्यापर्यंत, म्हणजे जसं काही निवडणुकीचा हा निकाल झा जाहीर होईल त्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे याची शक्यता वर्तविली आहे. पण त्याची शक्यता हे मार्च महिन्यापासून ते सांगत आहे की मार्चच्या अखेरीस मिळेल, एप्रिलच्या अखेरीस मिळेल, मेच्या अखेरीस मिळेल, पण अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होत नाही आहे पैसे. धन्यवाद.